मागील काही दिवसांमध्ये अधिक क्षुल्लक कारणांवरून होणाऱ्या गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मोबाईलचे हॉटस्पॉट देण्यावरून असो किंवा हॉटेल बंद झाल्यावर जेवण देण्यास दिलेला नकार असो, असे अगदी छोट्या छोट्या कारणांवरून जीव घेण्याच्या हल्ले करण्याच्या घटनांनी शहर हादरलंय. असं असतानाच प्रियसीच्या चार वर्षाच्या चिमुकल्या मुलानं उलटी केल्याच्या रागातून त्याला बेदम मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेमध्ये या चिमुकल्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. प्रियसीच्या चार वर्षाच्या मुलानं उलटी केल्यानं रागातून प्रियकरानं मुलाला बेदम मारहाण केली. बेदम मारहाणीत मुलाचा मृत्यू झाल्याचं उघडकीस आलंय. त्यानंतर प्रियकराला बिबवेवाडी पोलिसांनी अटक केली. महेश कुंभार असं आरोपीचं नाव आहे, तर वेदांश काळे असं मारहाणीत मृत्युमुखी पडलेल्या मुलाचं नाव आहे. एक सप्टेंबर रोजी रात्री जेवण केल्यानंतर वेदांशनं अचानक उलटी केली. त्यानंतर आरोपी महेश कुंभार चिडला. त्यानं मुलाला हातानं आणि झाडूने बेदम मारहाण केली. या घटनेत वेदांश बेशुद्ध झाला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान वेदांशचा मृत्यू झाला. आपला चार वर्षाचा मुलगा वेदांश खाटेवरून खाली पडल्यानं बेशुद्ध झाल्याचा बनाव करत त्याची आई पल्लवीनं मंगळवार पेठेतील कमला नेहरू रुग्णालयात त्याला उपचारासाठी दाखल केलं होतं. शवविच्छेदन अहवालात वेदांशचा मृत्यू बेदम मारहाणीमुळे झाल्याचं वैद्यकीय तज्ज्ञांनी नमूद केलं. त्यानंतर पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केला. तपासामध्ये पल्लवी तीन महिन्यांपासून बिबवेवाडीत राहत होती. तिचे नाशिकमधील महेश कुंभार याच्याशी प्रेमसंबंध असल्याचं तपासात समोर आलंय.